रामकृष्ण हरी माऊली स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तुमच्या आवडत्या चालीत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंटमध्ये राम कृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद. हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. हरिनामाची श्याम नामाची घेऊन आले मी परात, हरिनामाची श्याम नामाची घेऊन आले मी परात. तुम्ही घेता का ठेवू हृदयात, तुम्ही घेता का ठेवू हृदयात, तुम्ही घेता का ठेवू हृदयात. हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. हरिनामाची श्याम नामाची घेऊन आले मी टोपली, हरिनामाची श्याम नामाची घेऊन आले मी टोपली. तुम्ही घेता का जाऊ मी एकली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली. हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार, हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. राम नामाच्या श्याम नामाच्या भरल्या मी घागरी. राम नामाच्या श्याम नामाच्या भरल्या मी घागरी. तुम्ही घेता का जाऊ मी माघारी. तुम्ही घेता का जाऊ मी माघारी. तुम्ही घेता का जाऊ मी माघारी. हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार. हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार. तुम्ही घेता का देते मी उधार. तुम्ही घेता का देते मी उधार. राम नामाची श्याम नामाची घेऊन आले मी फुलारी. राम नामाची श्याम नामाची घेऊन आले मी फुलारी. तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी. तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी. तुम्ही घेता का जाऊ मी मंदिरी. हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार. हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार. तुम्ही घेता का देते मी उधार. तुम्ही घेता का देते मी उधार. एका जनार्दनी केला मी व्यापार. एका जनार्दनी केला मी व्यापार. अंतःकाळी सोडविला भार. अंतकाळी सोडविला भार. हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार. हरिनामाचा श्याम नामाचा करते मी व्यापार. तुम्ही घेता का देते मी उधार. तुम्ही घेता का देते मी उधार. तुम्ही घेता का देते मी उधार. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.